महानिर्मिती कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे महाराष्ट्रभर सातही पॉवर स्टेशनमध्ये आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. तसेच महानिर्मिती कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे सचिव सतीश तायडे हे पारस औष्णिक विद्युत केंद्र येथे आमरण उपोषणामध्ये बसले असून त्यांच्या उपोषणाला आज रोजी 8 दिवस पूर्ण होत आहे, तरीही प्रशासनाने कुठलीच दखल घेतलेली नाही. उपोषणकर्त्यांच्या मागण्या एकदम रास्त आहेत, तरीही सरकार प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांच्या वतीने करण्यात आला आहे. वीज कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनामुळे काही पॉवर स्टेशनमध्ये संच बंद पडलेले असून त्यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. तर जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेणार नसल्याचे उपोषणकर्ते सतीश तायडे यांनी सांगितले. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर औष्णिक विद्युत केंद्र पारस 7 पॉवर स्टेशनमध्ये आमरण उपोषण चालू आहे. तरी पारस औष्णिक विद्युत केंद्रामध्ये आपले सतीश भाऊ तायडे हे आमरण उपोषणमध्ये बसलेले आहेत. त्यांचा आज 8वा दिवस आहे, तरीही प्रशासनाला अजून जाग आलेली नाही आहे. तर माझी सर्व सर्व कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने विनंती आहे की बा लवकरात लवकर आमच्या मागण्याचा हल निघाला पाहिजे आणि मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. सरकार का मेल्यानंतर आमच्या मागण्या पूर्ण करणार का, असा सवाल गावकऱ्या लोकांनी आणि महिला वर्गांनी, जे प्रत्येक पक्षाचे संघटनेचे जे पक्षाचे आहेत त्यांनी व्हिजिट देऊन तेच बोलले की लवकरात लवकर प्रशासनानं आपले यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. त्यासाठी सरकारनं ठोल पाऊल उचलायला पाहिजे आणि आमरण उपोषणाला गती द्यायला पाहिजे, मागण्या पूर्ण केल्या पाहिजे, हे प्रशासनाला आवर्जून सांगणं आहे. आवाज दो, आवाज दो, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, महानिर्मिती कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा, कामगार एकजुटीचा. सतीश भाऊ तायडे तुम आगे बढ़ो, सतीश भाऊ तुम आगे बढ़ो, ओ सरकार ओ सरकार होश में आके अरे होश में आके बात तो तुमको बात तो तुमको न्याय तो तुमको आवाज दो, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. होश में आओ, होश में आओ, बात करो. बात करो. करनी होगी, करनी होगी, देना होगा.
मेडिक्लेम लागू झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पगार वाढ पगार वाढ आवाज दो.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.